दोनशे टालिया ट्रॅक्टर भरून या ठिकाणी सरपण आलेलं आहे. कशासाठी? तर नारळी सप्ताह जो नारायणगडाचा नारळी सप्ताह जे स- राक्षस भवन तांबा या ठिकाणी होणार आहे, त्याच्यासाठी दोनशे टाल्या सरपण या ठिकाणी आलेले आहे. आणि आपण हे चुलांगण बघत आहात का? एवढ्या मोठाले चुलांगण आहेत. या ठिकाणी असे वीस चुलांगण केलेले आहेत, म्हणजे वीस पातेले, वीस कढाया एकाच टायमाला या ठिकाणी चालू केल्या जातात. आणि स्वयंपाकाची जर आपण गणना केली तर दररोज जवळजवळ साठ ते सत्तर हजार माणसांचा स्वयंपाक या ठिकाणी केला जातो. आणि या ठिकाणी आचा- आचारी यांची सुद्धा निशुल्क सेवा आहे. ज्या ठिकाणी आज जर आपण साठ आणि सत्तर हजार माणसांचा स्वयंपाक एका टायमाला जर म्हटलं तर त्या आचार्याची सुपारी जवळजवळ दीड दीड ते दोन लाखापर्यंत जाते पर डे. तर या ठिकाणी आठ दिवस सप्ताह आहे, जवळजवळ वीस ते पंचवीस लाख रुपये या सुपारीचे, या अन्नदानाचे आचार्याचे होतात. परंतु आचार्याने कसल्याही प्रकारचं या ठिकाणी मानधन घेतलेलं नाही. फक्त आणि फक्त जे काही लेबर कॉस्ट लागणार आहे, जे लेबरला पैसे लागणार आहे, तेवढेच पैसे या ठिकाणी आचार्याने घेतलेले आहेत. बघा, हे चुलांगण एवढे मोठाले चुलांगण आहेत. पंधरा चुलांगण, पंधरा ते वीस चुलांगण या ठिकाणी आपण अ, पाय- बघितलेले आहेत. जवळजवळ साठ ते सत्तर हजार समाज बांधव या ठिकाणी दररोज जेवण करणार आहे. जोपर्यंत या ठिकाणी जोपर्यंत शेवटचा समाज बांधव जेवून जात नाही तोपर्यंत.